हाय, हॅलो, नमस्कार. साक्षीची दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. कसे आहात सगळे? ऑफकोर्स तुम्ही चांगले असणारच आणि चांगलं असायलाच हवं. तर आजचा विषय आहे, बापरे, मी आजचा विषय वगैरे म्हणजे एक <laughs> ज्ञानी असतात तसं बोलते. तर खूप दिवस मला सगळेजण विचारतायत की ताई, तुझा आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता आणि तुला काय काय डिफिकल्टीज आल्या. तर म्हणलं चला एक पटकन व्हिडिओ करूया. आत्ता आम्ही आहोत कोल्हापूरमध्ये आणि आम्ही शूट करतोय कोल्हापूरमध्ये. तर आजचाच आत्ताच मी हा बारा वाजता व्लॉग आउट करणार आहे आणि आज सकाळीच मी हा व्लॉग शूट करते. तर येस, मी इंडस्ट्रीत येईन, इथे काम करेन, माझं ॲक्टर व्हायचं स्वप्न वगैरे घेऊन मी आले इथे, तर असं अजिबातच काहीच नव्हतं, हे ठरलेलं नव्हतं मुळात. कारण मी वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा करायचे, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामधल्या जवळजवळ मी दीड दोनशे कॉम्पिटिशन जिंकले होते आणि मजा यायची तेव्हा. खूप वेगवेगळ्या शहरातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून स्पर्धक यायचे आणि पुढे जाऊन आपल्याला यामध्ये काही करायचं आहे, ॲक्टर व्हायचं आहे, असं काहीही नव्हतं. अगदी लास्ट इयरपर्यंत मला जर्नलिस्ट व्हायचं होतं. मी आईला म्हणलं मला जर्नलिस्ट व्हायचं आहे, माझी इच्छा आहे ते करण्याची. तर ती म्हणाली ठीक आहे, आपण करू त्यासाठी सुद्धा प्रयत्न. आणि so lower middle class family आमची, असं अगदीच म्हणायला हरकत नाही. पण मी लास्ट इयरला जेव्हा होते तेव्हा मी एकांकिका केली होती, खारुताईचा ड्रामॅटिक विकेंड. संकेत तांडेल याने लिहिली होती आणि ओमकार भोजनेला तुम्ही ओळखत असाल, त्याने डिरेक्ट केली होती. आणि त्यानंतर ना ती एकांकिका इतकी गाजली, त्या वर्षी सगळीकडे त्या एकांकिकेला प्राइजेस होते, मला बेस्ट ॲक्टर म्हणून प्राईज होतं. आणि तेव्हा कुठेतरी वाटलं की आपण हे करू शकतो का, पण मग कसं करायचं, काय करायचं, इथून पुढचा प्रवास काय असेल. मग मी ना माझ्या टी वायला असताना मी बी कॉम झालेली आहे आणि स्पेशलायझेशन माझं फायनान्स होतं. तर मी लास्ट इयरला असताना मुंबईमध्ये येण्यासाठी प्रयत्न करू लागले. मग माझी अशीच ओ आमचे फॅमिली मेंबर आहेत, तर त्यांचा मुलगा, त्याच्याशी माझी ओळख झाली. मी त्याला सांगितलं की मला असं असं यायचं आहे, तर त्याने ना जॉब बघितला बरं का माझ्यासाठी. आणि M L Labade engineering firm होती, तर तिथे मी जॉब करायचे अकाउंटंट म्हणून. तर तेव्हा मला किती दोन हजार सतराला वगैरे सोळा हजार सॅलरी होती. आणि नंतर मी दोन महिन्यातच तो जॉब सोडला, क्विट केला, कारण मला माहिती होतं मी कशासाठी आली आहे. मी मला इथे ॲक्टिंग करायची होती म्हणून मी आले होते. पण हे माझं लास्ट इयरला डिसाईड झालं, आधी काहीच डिसायडेड नव्हतं हे. आणि मग मी तेव्हा कामोठ्यात राहायचे, नवी मुंबईला पी जी राहायचे, मग नंतर रेंटवर राहायचे. तेव्हा खरं तर अगदी सुरुवातीला रेंट द्यायला पण पैसे नसायचे. मग वक्तृत्व वादविवाद स्पर्धा मी करायचेच. मग व्याख्यानं व्हायची. ज्या वेळेला तुम्हाला माहिती आहे, जेव्हा निवडणुका असतात तर तेव्हा ना प्रचारसभा असतात, तर यांचा प्रचार त्यांचा प्रचार, तर तेव्हा आम्ही व्याख्यानं द्यायला जायचो गावोगावी. बापरे, संगमनेर काय, लातूर काय, बीड काय, नांदेड काय, अशा खूप ठिकाणी जाऊन मी व्याख्यानं दिलेली आहेत. मग त्यातून पैसे मिळायचे. पण मग माझं असं होतं की मी हे सगळं करतीये, पण काय पुढे मी ज्यासाठी आली आहे त्याचं काय? मग मी पुन्हा आईबाप्पाने बोलवून घेतलं चिपळूणला की काही गरज नाही आहे काही करायची, ये तू इथे निघून. पण माझं असं होतं की मी एकदा इथे आली आहे ना, तर मला ते नको होतं कुणीतरी म्हणाय म्हणावं की काय करताय, आ कुणीतरी म्हणावं की ही कशाला गेली आहे तिकडे, आली की नाही परत जाऊन, काय केलं हिने. तर मला ते नकोच होतं, नको म्हणजे नको होतं. मी आईला म्हणलं, आई मला दे एक वर्ष, मी खूप प्रयत्न करेन. आणि मग छोटी मोठी कामं करायला लागले मी, एक दोन दिवसांचे रोल करायला लागले, फिल्ममध्ये कॅरेक्टर रोल करायला लागले. मी ज्युनियर म्हणून पण काम केलं आहे. आता ज्युनियर म्हणजे तुम्हाला माहिती आहे सिरियलमध्ये पासिंगला असे आर्टिस्ट असतात, तर त्यांना इंडस्ट्रीमध्ये ज्युनियर्स म्हणतात. तर तीसुद्धा कामं केलेली आहेत मी. आणि नंतर दोन हजार वीस साली पाच वर चार पाच वर्षांपूर्वी मला सहकुटुंब सहपरिवार सिरियल मिळाली. ही सुद्धा ऑडिशन थ्रू मिळालेली मला सिरियल आहे, किंवा कुठलाही जॅक आणि असं काही लावलेलं नाही. ऑडिशन दोन तीन ऑडिशन्स पाठवल्या होत्या. एका पॉईंटला मला असं कळलं की माझं इथे कास्टिंग होत नाही आहे, कारण मी तेव्हा अगं बाई सासूबाई ही सिरियल चालू होती आणि त्यामध्ये कॅमिओ करत होते, म्हणजे आठ दिवसांचं काम करत होते आणि आमचं शूट होतं उदयपूरला, तर मी तिथे गेले होते. त्यामुळे मला सहकुटुंबाच्या वेळेला जेव्हा त्यांच्या ऑडिशन्स चालू होत्या ऑफिसमध्ये तेव्हा मला जाता येत नव्हतं. पण फायनली मग कॉल आला की तू आल्यानंतर भेट. मला डायरेक्ट माझी लुक टेस्ट झाली, त्यानंतर मला सहकुटुंब सहपरिवार ही सिरियल मिळाली. आणि त्यात मग त्यामधला पण असा किस्सा आहे की एकदा काहीतरी झालं होतं आणि मी खूप मोठ्याने हसले होते, तर टेक डिस्टर्ब झाला होता, तर माझी रिप्लेसमेंटसुद्धा चालू होती त्या सिरियलमधून. मी सेटवर असताना माझ्या कॅरेक्टरसाठी मुली येत होत्या, रिप्लेसमेंट चालू होती. पण लगेच लॉकडाऊन पडलं, पहिलं लॉकडाऊन मार्च दोन हजार वीसला जे झालं होतं ते. आणि मग सगळेच I am sorry sorry सगळेच घरी होतो, आपण सगळेच घरी होतो. मग त्यानंतर आलो आणि मग नंतर मीच कंटिन्यू झाले. ते लॉकडाऊन पथ्यावर पडलं माझ्या. म्हणजे कुठेतरी आपण चांगलं कर्म केलेलं असतं, आपलं काम, आपली कामावरची बापरे सॉरी आपली कामावरची श्रद्धा, प्रामाणिकपणा, हे सगळं, या सगळ्याचं फळ आपल्याला कधी ना कधीतरी मिळतं. आणि तेव्हापासून मी इतका काय म्हणतात अ, इतकं आणखी जेन्युइनली काम करायला लागले ना की म्हणलं नाही, कामच आपल्याला तारणारं आहे. जर आपल्याला पुढे काही करायचं आहे तर फक्त तुमचं प्रामाणिकपणानं केलेलं काम, तुमच्या कामावरची श्रद्धा. आणि मग अ, चालली सहकुटुंब सहपरिवार साडेतीन वर्ष. आणि अ, तुम्ही जेव्हा तुमच्या करिअरला सुरुवात करता, एक कलाकार म्हणून मी सांगते, एक पहिल्या तुमच्या सिरियलचे एक हजार भाग होणं ही खूप मोठी गोष्ट असते, खूप मोठी गोष्ट. पण येस, आमच्या मालिकेचे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे एक हजार भाग पूर्ण झाले. आणि अ, आत्ता मी जो शो करते नवी जन्मेन मी, त्यालासुद्धा तुम्ही खूप प्रेम करत आहात, खूप प्रेम देत आहात, माझ्या पात्रावर खूप प्रेम करत आहात. तर असंच प्रेम करत राहा, मी आणखी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन. तर असं सगळं होतं यार, छान वाटलं यार बोलून. म्हणजे खूप दिवसांनी तुमच्याबरोबर मी हे शेअर करते, कुणाबरोबर तरी हे शेअर करते. येस गाईज, असंच प्रेम करत राहा आणि काळजी घ्या. आणि आणखी खूप सारे किस्से आहेत, सांगत राहीनच. Love you guys.